Kulgaon Badlapur नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षा म्हणून रुचिताताई घोरपडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहराच्या विकासाबाबत नागरिकांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत. मात्र झपाट्याने वाढणाऱ्या या शहरात समस्यांचे जाळेही तितकेच विस्तारले आहे. पाण्याचा प्रश्न, कोलमडलेली वाहतूक व्यवस्था आणि ढासळलेली आरोग्य यंत्रणा या प्रमुख आव्हानांवर मात करून रुचिताताई बदलापूरचा कायापालट करणार का, याकडे आता संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. शहराच्या पूर्व भागात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई असून अनेक भागात योग्य नियोजनाचा अभाव असल्याने नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. दुसरीकडे पावसाळ्यात आणि तांत्रिक बिघाडामुळे होणारा विजेचा लपंडावही बदलापूरकरांची कायमची डोकेदुखी ठरली आहे. वीज वाहिन्या भूमिगत करून अखंडित वीज पुरवठा देण्याची मागणी नागरिक वर्षानुवर्षे करत आहेत. बदलापूर शहर पूर्व आणि पश्चिम अशा दोन भागांत विभागलेले असून सध्या दोन्ही भागांना जोडणारा केवळ एकच मुख्य उड्डाणपूल आहे. वाढत्या लोकसंख्येचा विचार करता किमान आणखी दोन नवीन उड्डाणपुलांची तातडीने आवश्यकता आहे. तसेच रेल्वे स्टेशन परिसरात होणारी भीषण वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सुसज्ज पार्किंग कॉम्प्लेक्सची उभारणी करणे हे नूतन नगराध्यक्षांसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. दुर्दैवाने बदलापूरसारख्या मोठ्या शहरात आजही उपचारांसाठी नागरिकांना ठाणे किंवा मुंबई गाठावी लागते. खाजगी रुग्णालयांचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याने नगरपालिकेचे अद्ययावत आणि स्वस्त उपचार देणारे रुग्णालय उभारणे ही काळाची गरज आहे. त्यासोबतच शहरात एकही नाट्यगृह किंवा कलामंदिर नसल्याने स्थानिक कलाकारांची मोठी गैरसोय होत आहे. शहरातील अनेक पेवर ब्लॉकचे रस्ते खचले असून सिमेंटच्या रस्त्यांवरही खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. पावसाळ्यात तुंबणारी गटारे आणि नाल्यांचे नियोजित नसलेले जाळे यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नाल्यांचे सांडपाणी रिसायकल करणे आणि रस्त्यांच्या कडेला झाडे लावून वाढते प्रदूषण रोखण्याचे आव्हान रुचिताताई कसे पेलतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. नूतन नगराध्यक्षांनी नगरपालिकेच्या कारभारात डिजिटल प्रणाली म्हणजे ई सेवा अधिक प्रभावीपणे राबवून नागरिकांना घर बसल्या करभरणा आणि दाखले मिळण्याची सुविधा करून द्यावी, अशी मागणी होत आहे. तसेच स्टेशन परिसरातील अनधिकृत फेरीवाले आणि वाढते होर्डिंग्ज यामुळे शहराचे विद्रुपीकरण होत असून त्यावर कडक कारवाईची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. सौ रुचिताताई घोरपडे या अभ्यासू आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी शहराच्या या प्रमुख मुद्द्यांकडे गांभीर्याने लक्ष दिल्यास बदलापूर खऱ्या अर्थाने एक आदर्श शहर म्हणून नावारूपास येईल, असा बदलापूरकरांनी विश्वास व्यक्त केला आहे.